I P L cricket स्पर्धा सध्या ऐन रंगात आले. एकापेक्षा एक चुरशीच्या लढतींनी I P एलचं वातावरण चांगलंच तापून गेलंय. यात gujarat titans संघानं आठ पैकी सर्वाधिक सहा सामने जिंकत अव्वल स्थान पटकावले. फॉर्मात असलेल्या गुजरातच्या संघानं आत्तापर्यंत बारा गुण मिळवले असून त्यात सांघिक कामगिरीबरोबरच सलामीवीर साई सुदर्शनच्या झंझावाताचाही मोठा वाटा असल्याचं दिसतं. आठ सामन्यात चारशे सतरा रन ठोकून साईनं ऑरेंज कपच्या दिशेने आपली कूच सुरू ठेवली. साईचा परफॉर्मन्स पाहता आत्ता पुढच्या सामन्यातही हे सुदर्शन चक्र भेदणं कुठल्याही संघासाठी अवघड दिसतं. साईची कामगिरी आणि त्याचा आत्तापर्यंतचा प्रवास आणि भवितव्य याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडी बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. प्रत्येक I P L एक नवा हिरो घेऊन येतो. यंदाच्या I P एलमध्येही असे काही हिरो चमकायला लागलेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे sai sudharsan. या सुदर्शन चक्रानं यंदाच्या हंगामात भल्या भल्या संघांना फेस आणलाय. असा एकही गोलंदाज नाही की जो साईच्या तडाख्यातून सुटलाय. आठ सामन्यात त्यानं तब्बल पाच अर्धशतकं तडकावलेत. यावरून त्याच्या बॅटिंगचा अंदाज घेता येईल. ईडन गार्डनवरच्या कोलकात्याविरुद्धच्या सामन्यातही रन मशीन चालली. कर्णधार शुभमन गिलनं नव्वद धावा ठोकून संघाच्या विजयात मुख्य वाटा उचलला, पण साईच्या छत्तीस चेंडूतील बावन्न धावाही निर्णायक ठरल्या. आत्तापर्यंत बावन्न पॉईंट बाराच्या सरासरीनं त्यानं चारशे सतरा रन फटकावल्यात. मुख्य म्हणजे त्याचा स्ट्राईक रेट ही दीडशेच्या वर असल्याचं दिसतं. I P एलमध्ये बेचाळीस चौकार आणि पंधरा षटकार अशी त्याची या सीझनमधली कामगिरी राहिली. तसा साईचा लौकिक हिटर असा नाही, टायमिंग हे त्याचं अस्त्र. दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून चौकार मारण्याची कला त्याला चांगलीच अवगत आहे. आत्तापर्यंत सर्वाधिक चौके त्यानेच लावलेत. यावरून त्याचं तंत्र काय ते लक्षात येतं. Sai सुदर्शनचा जन्म तामिळनाडूतल्या चेन्नईचा. भारद्वाज sai sudharsan हे त्याचं पूर्ण नाव. सुदर्शनचे आई आणि वडील दोघेही खेळाडू होते. वडील ॲथलीट, त्यामुळे घरातूनच त्याला खेळाचा वारसा मिळाला. क्रिकेटसाठी प्रोत्साहनही मिळालं. शालेय वयातच त्यानं क्रिकेटचे धडे घ्यायला सुरुवात केली. चांगल्या फलंदाजीमुळे अंडर चौदामध्ये त्याची निवड झाली. अंडर चौदा साऊथ झोन टुर्नामेंटमध्ये त्यानं पाच सामन्यात चार अर्धशतकं ठोकली. तेव्हा सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे वेधलं गेलं. त्यानंतर आपल्या जबरदस्त कामगिरीच्या जोरावर त्यानं अंडर सिक्स्टीन आणि अंडर नाईन्टीनमध्येही त्यानं स्थान मिळवलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यानं विजय मर्चंट आणि विनू मकन टुर्नामेंटमध्ये शानदार फलंदाजी करत दोन शतकं झळकावली. दोन हजार बावीसमध्ये तामिळनाडूकडून त्यानं रणजीत पदार्पण केलं. आपल्या पहिल्याच सामन्यात त्यानं शतक साजरं केलं. दोनशे त्र्याहत्तर चेंडूत खणखणीत एकशे एकोणऐंशी धावा पटकावत त्यानं क्रिकेट विश्वाचं लक्ष वेधलं. विजय हजारे ट्रॉफीमध्ये त्यानं आठ सामन्यात सहाशे दहा धावा कुटल्या. त्यानंतर I P एलमध्येही त्याला एंट्री मिळाली.
दोन हजार तेवीसमध्ये गुजरातकडून खेळताना त्यानं आठ सामन्यात तीनशे बासष्ट धावा केल्या. तेव्हापासून तो गुजरात टीमशी जोडला गेला. एशिया कपमध्ये भारत अ संघाकडून खेळताना त्यानं पाकिस्तान विरुद्ध ठोकलेलं शतक ही सर्वांच्या नजरेत भरलं. या मालिकेत त्यानं पाच सामन्यात दोनशे वीस धावांची नोंद केली. याच वर्षी दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेत त्याला वन डे पदार्पणाची संधी मिळाली. आपल्या पहिल्याच इंटरनॅशनल सामन्यात त्यानं अर्धशतक झळकावलं. त्रेचाळीस चेंडूत नऊ चौकारांच्या मदतीनं त्यानं केलेली पंचावन्न धावांची खेळी संस्मरणीय ठरली. त्यानंतर दुसऱ्या सामन्यात त्यानं बासष्ट धावांची इनिंग खेळली. तीन सामन्यात मिळून त्रेसष्टच्या सरासरीनं त्यानं एकशे सत्तावीस धावा केल्या. मात्र नंतर त्याला भारतीय संघात संधी मिळाली नाही. असं असलं तरी यंदाच्या I P L हा चोवीस वर्षांचा पट्टा गाजवतोय. त्यानं I P एलमध्ये फोडलेल्या धमाक्यांचा आवाज निवड समितीपर्यंत जाणार हे नक्कीच. त्यामुळे नजीकच्या भारतीय संघात संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तशी सध्या भारतीय संघात स्थान मिळवण्यासाठी मोठी स्पर्धा दिसून येते. साई सुदर्शनमुळे ही स्पर्धा अधिक तीव्र होऊ शकते. सौरव गांगुली, गौतम गंभीर यांच्यानंतर भारताला धडाकेबाज डावखुरा सलामीवीर मिळाला नाही, पण सध्या यासाठी यशस्वी जयस्वाल आणि sai sudharsan या दोघांची नावं आघाडीवर असून त्यांच्यात सलामीवीरासाठी चुरस निर्माण होऊ शकते. अशी I P L अजून महिनाभर चालणार आहे. आणखी बरेच सामने शिल्लक आहेत. त्यात सुदर्शन चक्र कसं घुमतं याचीच आता उत्सुकता असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.